ध्वजारोहण केलं कोणी?
अंजनवाड सर.
आणि आपल्याकडं काही डॉक्टर नाही का?
आहेत ना, आहेत ना.
आज रजेवर आहेत का? रजेवर कुठली मिटिंग आहे आम्हाला सांगा, आम्ही तिथे जाऊन येतो.
मीटिंगला गेले, मीटिंग.
आज ध्वजारोहणच्या सगळीकडे सुट्ट्या आहेत, आज मिटिंग कुठली आहे?
तुम्ही फोन लावा ना बाहेर.
तीन दिवस तुम्ही कसे म्हणले मिटिंगला आहेत?
मी काय म्हणालो, बाहेर ऐका ना, बाहेर नंबर आहे, तुम्ही त्यांना फोन लावून विचारा ना.
मिटिंगला म्हणले का नाही तुम्ही? कोणते डॉक्टर आहेत ते? डॉक्टर कोणते आहेत? डॉक्टर डॉक्टर कोणते आहेत? नाव काय त्यांचं?
आज का घोडके सर.
घोडके सर मिटिंगला गेले आहेत ना?
ते घोडके सर ह्याला गेले पातूरला.
तुम्ही काय म्हणले आधी? मिटिंगला गेलेले आहेत.
राठोड सर नाही तर.
हो, मिटिंगला गेलेत का?
हां, ते माहीत नाही
कुठल्या मिटिंगला गेले? मग तुम्ही मिटिंग कसे म्हणले?
आपल्याला, माहीत नाही. आपल्याला जेवढं सांगितलं आपण तेवढं केलं. आपल्याला जितकं माहिती. आता आपण आलो तसं ऐकत आपण आलो
अमृत महोत्सवाच्या तीन दिवस सुट्ट्या आहेत, तर कुठं कुठल्या कार्यालयात मिटिंग चालू आहे?
ते माहीत नाही मला. आपण आपलं काम जे आहे ते केलं. आपण शिपाई माणूस आहे, तुम्हाला माहिती.
कुठे आहे अंजनवाड?
हां, अंजनवाडा साहेब.
अंजनवाड सर लसीकरणाला गेले, लसीकरणाला.
ध्वजारोहण कोणी केलं का यांची? हे बरं कर्मचारी का परमनंट कोण आहेत? कर्मचारी कोण आहेत
हेच परमनंट शिपाई.
इकडे?
हे आहेत ना परमनंट?
सर, ध्वजारोहण कोणी केलं? ध्वजारोहण कोणी केलं?
सरांनी वगैरे केलं ना.
कोणत्या सरांनी केलं?
बघा ना, सगळेच होते ना.
हो, तर सरांनी तुम्ही होते का?
हा, मी होतो ना.
तर ध्वजारोहण कोणाच्या हस्ते झालं?
सर होते ना, अंजनवाड सर वगैरे.
अहो, नाव सांगा ना सर.
मी नवीन आहे सर.
अहो, तुम्ही नवीन जरी असले तर ध्वजारोहण डॉक्टरच्या हाताने केलं जातं ना?
हम्म.
तर इथं ध्वजारोहण केलं कोणी?
सगळे सर लोक होते ना, विचारा ना तुम्ही.
तुमचं नाव सांगा.
माझा अमोल खरात.
असं वर बघून सांगा ना, पूर्ण नाव सांगा.
अमोल खरात.
अमोल खरात. मॅडम, तुमचं नाव काय? कोण कोण होतं इथं?
अंजनवार सर होते, मोरे सर होते.
अजून ध्वजारोहण कोणाच्या हस्ते झालं?
सलीम भैयाने सांगितलं ना.
नाही, तुम्ही सांगा ना कोणाच्या हस्ते झाले?
नाव सांगितलं.
आपले डॉक्टर आज आज ड्युटी कोणाची आहे?
घोडके सरांची आहे पण ते पात्रूडला.
कोण कोणत्या सरांची?
घोडके सरांची. घोडके सर.
आज रजेवर आहेत का?
नाही, त्यांची पात्रूडला आहे.
नाही, त्यांची हे चार्ज दिलेला आहे त्यांना, तर ते पात्रोडला गेले,
कोणाला दिला इन्चार्ज?
ते तुमचे एक कर्मचारी म्हणतात मिटिंगला गेले, तुम्ही म्हणते चार्ज दिला आहे.
पात्रोडला गेले. सातपुते सरला विचारा, त्यांच्याकडे आहे.
दोन दिवसाचा घोडके सरचा दिलेला आहे. राठोड सरची मीटिंग आहे असं सांगितलं आम्हाला फोन करून.
कोणत्या सरांची मिटिंग आहे?
राठोड सरची सांगितले त्यांनी आम्हाला.
राठोड सरांची मिटिंग आहे. अमृत महोत्सवाच्या तीन दिवस सुट्ट्या आहेत, ही मिटिंग कुठं आहे? तर तुम्ही आम्हाला त्यांचा नंबर उपलब्ध करून द्या.
आता सर बोलले ते आम्हाला तिथं आहे.
नंबर आहे.
इकडे नंबर त्यांचा.
राठोड घोडके आहे का? फोन लावला त्यातले एक उचित नाही, पण फोन लावला.
कोण? माझा फोन उचलला.
तिथं चला ध्वजारोहण.
ध्वजारोहण केलं ते पण कोणाच्या हस्ते?
गणपती भरणार का काय होतं?
इकडं मागं.
सलीम भाई, ध्वजारोहण कोणी केलं म्हणलं?
अंजनवाड.
अंजनवाड सर. आपल्याकडं स्थायी डॉक्टर नाहीत का?
आहेत ना.
डॉक्टर कुठे आहेत?
तुम्ही
आरोग्य अधिकाऱ्याच्या हाताने ध्व- ध्वजारोहण केलं जातं.
ते खरं आहे तुमचं, तर तुम्ही साहेबाला बोला ना फोन लावून. मी नव्हतं बोला. माझं जिथं काम आहे ते मी केलं.
कोणत्या साहेबाला बोल को- आज कोणते साहेब होते आज?
आज आज ड्युटी घोडके साहेबाची.
घोडके साहेब कुठे आहेत? तुम्हाला इथं रजा आलेली का?
पाच वाजले पाच वाजले पत्र फाडलेलं आहे त्यांनी.
तुम्हाला कल्पना दिली असेल ना? पाचोडला हे इथले कर्मचारी आहेत. तर यांचं असं म्हणणं आहे की घोडके सरांची ड्युटी आणि ते पाचोडला आहेत आणि अमृत महोत्सवाचे तीन दिवस सुट्ट्या जाहीर असताना हे म्हणतात का डॉक्टर लोक मिटिंगसाठी गेले आहेत. कुठली मिटिंग आहे? ध्वजा ध्वजाचा अपमान करून हे मिटिंगच्या नावाखाली दांडी मारलेली आहे यांनी. स्टाफ किती जण आहेत आपल्या इथे?
पाच, चार, सहा, सात जण.
सगळं अवेलेबल आहे.